नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. पर्यटकांना आकर्षित करणारा एकमेव आणि महत्त्वाकांक्षी प्रकल्प तीनशे तेहतीस कोटी छप्पन्न लक्ष रकमेचा स्कायवॉक प्रकल्प टायगर व लायन्स पॉईंट साकूर पठार येथे मंजूर केला. त्यामुळे लोणावळा आणि परिसरातील ग्रामीण भागांचा कायापालट होणार आहे. याच निमित्त आज मावळचे आमदार सुनील शेळके यांचे लोणावळ्यात जंगी स्वागत करण्यात आले. याला उत्तर देताना आमदार शेळके यांनी तुमची सर्वांची साथ आणि आशीर्वाद असेच असू द्या, तसेच या महत्त्वाकांक्षी प्रकल्पामुळे या भागातील जमिनीला सोन्याचे भाव येणार आहेत, त्यामुळे आपल्या जमिनी विकू नका, त्यातच स्वतःचा व्यवसाय सुरू करून समृद्ध व्हा, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. अजून आपल्याला खूप विकास करायचा आहे.
करायचं.
विरोधांनी देखील राजकारण बाजूला ठेवून मावळ सुफलाम करूया असे आवाहन केले. पाहूया काय म्हणाले सुनील शेळके.
असला पाहिजे, कारण मी कधी ग्लास स्कायवॉकवरती चाललो सुद्धा नव्हतो, पण आपल्याला करायचं आहे. मग मी शब्बीर भाई आमचा रुनवाल या ठिकाणी लोणावळ्यातलाच आपला सहकारी आहे. हा शब्बीर भाई उनवाल, मी त्याला शब्बीर भाई, मला आडनावच माहीत नाही. मी शब्बीर भाईला म्हणालो, शब्बीर भाई मला असं असं करायचंय, कारण त्यांनी आपल्या लोणावळा हॉस्पिटलचं काम इंटिरियर कसं असलं पाहिजे, हॉस्पिटल कशा पद्धतीनं असलं पाहिजे, कान्हे फाट्याचं हॉस्पिटल, वडगावची इमारत, सगळ्याचं डिझाईन त्यांनी केलं. कारण मला प्रशासनावरती किंवा शासकीय जे काही इंजिनियर लोक आहेत त्यांच्या कामावरती समाधान नाही आहे. फक्त ठोकळा बांधायचा आणि खोल्यासारखं काहीतरी उभं करायचं मला म्हटलं चालणार नाही. आपलं हॉस्पिटल लोणावळ्याचं कसं असलं पाहिजे तर ते फाईव्ह स्टार सारखं असलं पाहिजे. आतमध्ये गेल्यावरती कुणालाही सरकारी दवाखान्यामध्ये आलो असं वाटता कामा नये. आणि कान्हे फाट्याचं हॉस्पिटल किंवा वडगावची इमारत देखील त्याच धर्तीवरती आपण केली. आणि शब्बीर भाईला सांगितलं की मला ग्लास स्कायवॉक करायचा आहे, तर तुम्ही त्याच्यात पुढाकार घ्या. त्यांनी सगळं प्रपोजल तयार केलं, माझ्यासमोर मांडलं. म्हणलं लेखी फक्त किती रुपयाचा होतो नको, मला त्याचं डिझाईन करून द्या, कारण लेखीमध्ये मांडायला खरंच काय होणार आहे हे माझ्या नेत्याला मला सांगता येणार नाही. आणि जर चांगलं करायचं असेल तर मला त्याचं डिझाईन, ड्रॉइंग किंवा संपूर्ण जी थ्री डी पिक्चरमध्ये मला व्हिडिओ तयार करून द्या. त्यांनी तयार करून दिली. सांगितलं शंभर कोटी रुपयापर्यंत खर्च होईल.
शंभर कोटी रुपये दादाकडे मागायचे, आपल्याला तर डेअरिंग करायला लागणार. म्हणजे काय फरक पडतो? कारण सुनील शेळकेनं आमदार झाल्यानंतर जेवढा कमीपणा घेता येईल तेवढा कमीपणा घ्यायचा. नेत्यांच्या दारामध्ये किती वेळा जरी जावं लागलं तरी जायचं, अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये किती वेळा जरी फेरट्या मारायला लागल्या तर मारायच्या, पण तालुक्याच्या विकास कामांना जेवढा निधी आणता येईल तेवढा आणायचा हे ठरवलं. आणि दादांना म्हणालो, दादा लोणावळा सगळा पर्यटनाचा आपला परिसर आहे, लोणावळा, खंडाळा, पवनानगर, माझा आंदर मावळ, नाणे मावळ या भागामध्ये पर्यटक आता येत आहेत, वाढत आहेत, परंतु काहीतरी चांगली ॲक्टिव्हिटी झाली पाहिजे, त्याकरता मला या प्रकल्पाच्या आपली मदत पाहिजे. त्यांना तसं थोडंसं दाखवायला, शो करायला मी हुशार आहे. दाखवल्यावर ते म्हणले, चांगला छान प्रोजेक्ट आणला आहे, ठीक आहे म्हणले, याचं इस्टिमेट तयार करा. सूचना दिल्या आणि सरकार पडलं, घोषणा झाली. मार्च दोन हजार बावीसच्या अधिवेशनामध्ये घोषणा झाली, लोणावळ्यामध्ये स्कायवॉक होणार. घोषणा झाल्यावरती आता तर तो म्हणलं आता दुसरा सुनील शेळके पार्ट टू मावळात होतो की काय, की हा बी घोषणाच करायला लागला. परंतु नियतीची देखील साथ असावी लागते, मायबाप जनतेचं काम देखील प्रामाणिकपणे करावं लागतं. आणि योगायोगाने मी देखील परत सत्तेत आलो. दादांकडे परत, दादा ग्लास स्कायवॉक आपला लावा बैठक, बैठक लावली. पहिल्या बैठकीत मागच्या चार महिन्यापूर्वी मंजूर झाला, त्यावरती आम्ही ते सांगितलं देखील. आता मान्यता तर मिळाली, प्राथमिक मान्यता मिळाली, आता फायनल मान्यता म्हणजे पैसे आल्याशिवाय काम होत नाही. मग पुन्हा दादांना, दादा ते डी पी आर, दादांना सूचना अधिकाऱ्यांना केल्या, अवघ्या पंधरा वीस दिवसामध्ये संपूर्ण डी पी आर तयार केला. पी एम आर डीची यंत्रणा त्यामध्ये या कामामध्ये संपूर्ण डिझाईनमध्ये आणि एस्टिमेट तयार करायला घेतली. त्यांना विचारलं कुठपर्यंत आला डी पी आर, म्हणले आलाय अंतिम टप्प्यामध्ये आहे. म्हणलं किती रुपयापर्यंत होईल? त्यांनी सांगितलं साधारणतः तीनशे ते साडेतीनशे कोटी रुपयापर्यंत होईल. मी म्हणलं मी काय दादाकडे येत नाही, तुम्हीच जा तुम्हीच मंजूर करा, कारण दादा म्हणून हा गोडीत येतो. हा आपण कसं बापाकडे लाडा लाडा जातो मागतो मला हे द्या, बाप थोडासा खवळतो आणि म्हणतो दे रे त्याला. तसं म्हणलं आता खवळतीन, पण म्हणलं मी काय शिव्या खायला जोडे खायला तिथे येत नाही, तुम्हीच जा. पण दादांकडे ज्या वेळेला हा संपूर्ण डी पी आर मांडला, त्याचा संपूर्ण डिझाईन दाखवलं आणि तीनशे तेहतीस कोटी छप्पन्न लाख रुपयाचा डी पी आर दाखवल्यावर दादांनी सांगितलं याला मान्यता द्यायची.
अजूनही काय लागलं तरी पन्नास कोटी लागू द्या, पण हा आपला प्रोजेक्ट करायचा. एवढा निधी किंवा एवढा खर्च का होतो एखाद्याने विचारलं तर त्यामागची कारणं देखील आहेत की आपला मुख्य रस्त्यापासून तर भुशी डॅमपर्यंत आपली लोणावळ्याची हद्द येते, परंतु लोणावळ्यापासून तर मुळशीच्या हद्दीपर्यंत एक ग्रामीण भाग येतो. तो संपूर्ण रस्ता मोठा रुंदीकरण करणं, त्यावरती काही भागात फ्लायओव्हर करणं, त्या रस्त्याला जवळपास शंभर कोटी रुपये की जेणेकरून ट्रॅफिकची समस्या होता कामा नये, त्याला जवळपास शंभर कोटी रुपयापर्यंत निधी जातोय. त्यानंतरनं जवळपास दीड हजार ते दोन हजार गाड्यांची व्यवस्था पार्किंगची त्या ठिकाणी झाली पाहिजे. पार्किंग आणि मग बाकीच्या ॲक्टिव्हिटी, मग ग्लास स्कायवॉक असेल, जम्पी असेल, इंडोर गेम असतील, तुमचा एम पी थिएटर असेल, अशा अनेक गेम करता किंवा अनेक ॲक्टिव्हिटी करता त्याला देखील हाय डोक्यात ते बरं वाचायचं काय डोक्यात ठेवून चालला कार्यक्रम. ते अशा पद्धतीनं बऱ्याच भागातल्या त्या भागातला कामांकरता निधी आणण्याचं काम केलं. मी खरं तर पर्यटन मंत्री म्हणून आदरणीय गिरीश भाऊंचे देखील परवा दिवशी आभार मानले. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे देखील आभार मानले. शेवटी आपल्याला त्यांची देखील आवश्यकता आणि त्यांचा देखील होकार हा अत्यंत महत्त्वाचा होता. त्यांनी देखील ह्या ग्लास स्कायवॉकला सकारात्मकता दाखवली. त्यांनी देखील हा प्रकल्प झाला पाहिजे अशा पद्धतीची भावना व्यक्त केली.
त्याच्यानंतर ती जम्पिंगचे एक प्रोग्राम आहे, म्हणजे साहसी खेळ तिथे आहेत. एकदा टुरिस्ट.
गाव ग्रुप ग्रामपंचायत, मळवली ग्रुप ग्रामपंचायत, पुणे नामा ग्रुप ग्रामपंचायत, वराळे ग्रुप ग्रामपंचायत, कुरवडे ग्रुप ग्रामपंचायत, साते अंतर्गत ब्राह्मणवाडी, त्याचप्रमाणे शिवणे ग्रामपंचायत, जांभूळ ग्रामपंचायत, भोयरे ग्रामपंचायत, टाकवे ग्रामपंचायत, त्याचप्रमाणे नवला कुंभरे ग्रामपंचायत, कान्हे ग्रामपंचायत आणि शिराटणे ग्रामपंचायत अशा या पंधरा गावांना आमदार साहेबांच्या माध्यमातून एक कोटी अठ्ठेचाळीस लाखाचं या ठिकाणी घंटागाडीचं वितरण कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. सर्व.
लोणावळेकरांतर्फे आपण सर्वजण आभार व्यक्त करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. अण्णा, खूप खूप धन्यवाद. आपण लोणावळा शहरासाठी स्कायवॉक आणि इतर ज्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत त्याबद्दल लोणावळेकरांतर्फे आप-, आपले लोणावळेकरांतर्फे खूप खूप आभार. अण्णा, आपण लोणावळ्याच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक असा पर्यटनात चाल चालणार देणारा ग्लास स्कायवॉक प्रोजेक्ट आपण फार जिकिरीनं लोणावळा शहरासाठी आणलेला आहे, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद अण्णा.
युवकांसाठी, युवकांच्या भविष्यासाठी आमच्या तुंगार्ली डॅम जी आमची अन्न जागा आहे, तुंगार्ली डॅमच्या इथं आमची ऐंशी एकर नगरपालिका जागा आहे. ती जर आपण जागा तिचा जर पाठपुरावा केला आणि तिथं जर आपण एम्युजमेंट का पार्कचं जर काम चालू केलं अण्णा, तर त्या ठिकाणी माझ्या लोणावळ्यातील युवकांना चांगल्या प्रकारे रोजगार उपलब्ध होईल. त्याचप्रमाणे अण्णा, गेल्या अनेक वर्षापासून या लोणावळा शहराचा एक मुख्य प्रकल्प, जसा आपण स्कायवॉकचा प्रकल्प आणला अण्णा, तसाच एक मुख्य प्रकल्प हा लोणावळ्यात अडकलेला आहे, तो म्हणजे आमचा रोपवे.
शब्द इकडे तिकडे जातो, काही लोकांना राग येतो.
परंतु मी आवर्जून सांगेल की अठरा ते वीस वर्षापूर्वी लायन पॉइंट या ठिकाणी सुरुवातीला जी रेलिंग करायची होती ती रेलिंग करायला मी माझ्याबरोबर कुसगावचे जे ग्रामपंचायत सदस्य प्रशांतजी हरिश्चंद्रे आणि आम्ही दोघं चर्चा करत असताना तो वेल्डिंगचा व्यवसाय करतो म्हणून आणि एवन चिकीचे मालक रमेशजी व्यास यांनी त्यावेळेस मला आवर्जून समोरून सांगितलं. आणि आपण पाहत असाल तर लायन पॉइंटचा शेवटचा जो भाग आहे त्या भागामध्ये जी लोखंडी रेलिंग केलेली आहे ती रेलिंग मी माझ्या पुढाकाराने स्वतःच्या खिशातून पैसे काढून या दोन लोकांच्या मदतीने केलेली आहे. ही करत असताना माने मी ठामपणे सांगेल की लोहाच्या विकासाच्या बाबतीमध्ये कुठलं पाऊल जर पडत असेल तर त्यामध्ये पक्षाची जोडे बाजूला काढून एक मार्गाच्या व्यासपीठावरती येण्याची आमची कधीही तयारी आहे आणि कधीही कुठल्याही कुठलाही दबाव असेल त्याला आम्ही आतापर्यंत कधी कधीही दाद.
आगळ्या वेगळ्या पद्धतीनं घेतली गेलेली आहे. ग्लास स्काय वॉक हा प्रकल्प पूर्णत्वाला जात असताना या ठिकाणी एका गोष्टीचा आवर्जून उल्लेख केला पाहिजे की या लोणावळा शहराची भुरळ ही संपूर्ण जगाला आहे, फक्त देशातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यात देखील पर्यटक लोणावळ्याचा धबधबा पाहण्यासाठी, इथली चिक्की खाण्यासाठी आणि इथल्या निसर्गरम्य वातावरणामध्ये रमण्यासाठी येत असतात. म्हणून तर खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून लोणावळेकर म्हणून तुम्हा आम्हा सर्वांना अभिमान असला पाहिजे. मी आजचा दिवस याच्यासाठी आमदार साहेब खास म्हणेल की सुनील शेळके हे मगाशी मच्छिंद्र भाऊंनी स्वातंत्र्योत्तर काळापासूनचा अनेक प्रकारे उल्लेख या ठिकाणी केला. लोणावळा शहर, लोणावळा शहरातली सर्वपक्षीय जडणघडण, इथं होत असलेला विकास या संदर्भात बोलत असताना आपण सगळ्यांनी एक गोष्ट जाणली पाहिजे की दोन हजार एकोणीसला सुनील शेळके पहिल्यांदा आमदार झाले. आमदार झाल्यानंतर ते धर्मनिरपेक्ष सरकारमध्ये राहिले. त्याच्यामध्ये काँग्रेस होती, शिवसेना होती, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि इतर घटक पक्ष होते. आणि आता आम्ही हिंदुत्ववादी पक्षामध्ये आणि सगळ्या युतीच्या कारभारामध्ये आमदार राहिलेले सुनील शेळके आहेत. म्हणजे सुनील शेळके हे सगळीकडे आहेत, हेच मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचंय. मगाशी ज्यावेळेस आमदारांचं स्वागत लोणावळा शहरामध्ये आपण सगळ्यांनी ज्यावेळेस प्रवेश केला त्यावेळेस सुरू झालं, गवळीवाड्याच्या तिथे अनेक आमचे काँग्रेसची मंडळी प्रत्येकाचा बालेकिल्ला आहे ठरलेला ठिकठिकाणी. लोणावळा शहर हे नेहमी संमिश्र आहे, परंतु सगळ्यांनी अगदी मनापासून जाणावं अशा पद्धतीचं चित्र आज लोणावळे शहराच्या लोणावळा शहराच्या राजकारणामध्ये आपल्या सगळ्यांना ताई पाहायला मिळालं.